आपले जे दाल वडे आहेत ना ते रेडी झाले आहेत, सर्व केले आहेत. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. त्याचबरोबर ही जी आपण लाल चटणी बनवली आहे ना ती सुद्धा मस्त अशी थिक झाली आहे. तर चला एक बाईट घेऊया आणि बाईट घेऊन तुम्हाला रिव्ह्यू देतो कशा प्रकारे क्रिस्पी क्रंची असे आपले वडे तयार झाले आहेत. एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. ही जी डाळ आहे ना आपण ठेवली होती, पाहून घ्या, ही डाळ घालूया याच्यात. एक वाटी डाळ ठेवली होती. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हा दोन कांदे होते, हे सुद्धा हे सुद्धा घालूया. त्यानंतर इथे कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचा स्ट्रॉंग असा फ्लेवर स्वाद येतोय. कढीपत्ता जेवढं तुम्ही जास्त घालाल ना तेवढा सुंदर असा स्वाद येईल. आणि ही फ्रेश कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर घालूया वरनं. तर मित्रांनो जो आपण वडा तुम्हाला दाखवला होता ना तोच वडा आपण घेणार आहोत. मस्त गरम आहे, एकदा अशीच बाईट घेऊया जे आपण त्याच्यात मिरचीची पेस्ट, अद्रक मिरचीची, त्यानंतर कढीपत्ता वगैरे घातला होता, कांदा वगैरे घातला होता, व्यवस्थित फ्राय झाला, शिजला गेला, पाहू शकता स्ट्रक्चर, रंगत. तर एक बाईट याचीच घेणार आहोत. याचा सुद्धा आवाज तुम्ही ऐका, क्रिस्पीपणा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो मागच्या व्हिडिओत आषाढी एकादशी निमित्त आपण साबुदाणे वडे बनवले होते. त्यानंतर आज आहे ना तुम्हाला एकदम रोड साईड म्हणजे जे हातगाड्या असतात, काट असतात ना, त्यांच्यावर दाल वडे, डाळीच्या मिश्रणापासून तयार केलेले हे दाल वडे चणा डाळीचे, आणि त्याचबरोबर एक फेमस त्यांची जी लाल चटणी असते. भरपूर अशी लोक आहेत का त्यांना लाल चटणी बनवण्याचा खूप असा कंटाळा त्रास येतो की परफेक्ट होत नाही. परफेक्ट लाल चटणी आणि कशा प्रकारे जे हातगाड्यांवर रोड साईड किंवा हॉटेलला दाल वडे भेटतायत ना, ही रेसिपी आज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे, घेऊन आलो आहोत. परफेक्ट असे दाल वडे आपण बनवणार आहोत, क्रिस्पी क्रंची आणि कुरकुरी असे. त्याचबरोबर जी साऊथची चटणी आहे, जे अण्णा लोक आपल्याला बनवून देतात, आपल्याला जे काही जमत नाही, ती लाल चटणी आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहोत या दाल वड्यासोबत खाण्यासाठी.
छोटीशी आणि छान अशी रेसिपी आहे. बायचान्स सर्व समजवता समजवता रेसिपी आपल्या मोठ्या होत आहेत मित्रांनो, तर समजून घ्या थोडं, कारण पूर्ण डिटेल मी सांगतोय व्हिडिओत. आता काही लोकांना हे बघण्यास कंटाळा येतो, पण काय करणार, जी नवीन मंडळी आहे जी काय शिकतायत ना त्यांच्यासाठी हे संपूर्ण केलं जातो. असे मोठे मोठे यूट्यूबर आहेत शॉर्ट्समध्ये दाखवतात, तर मी पूर्ण व्हिडिओ डिटेल दाखवतो मित्रांनो. हीच आज रेसिपी आहे दाल वड्यांची. चण्याच्या डाळीपासून कसे हे वडे बनवल्यात आणि त्याचबरोबर लाल चटणीसुद्धा बनवून दाखवली आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. संपूर्ण व्हिडिओ पहा, कशा प्रकारे बनवल्यात, कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट घेतल्यात. एकदम साऊथ जे साऊथची स्टाईल आहे, साऊथ पद्धतीतले आहेत, साऊथ इंडियन जे अण्णा लोक बनवतात त्याच पद्धतीत हे दाल वडे आपण बनवले आहेत, क्रिस्पी क्रंची कुरकुरी. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला सर्वात अगोदर साहित्य काय काय घेतल्यात आहेत ना ते जाणून घेऊया आणि सुरू करूया आपली. मित्रांनो सर्वात अगोदर आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे ती आहे चण्याची डाळ. पाहू शकता तुम्ही, चण्याची डाळ ही तीनशे ते साडेतीनशे ग्राम चणा डाळ घेतली आहे. तिला ओव्हरनाईट भिजवली होती पूर्ण रात्रभर. त्यानंतर इथे आहे ना मिरची आणि अद्रक घेतलं आहे, हा आपण एक चटणीमध्ये घालणार आहोत. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली. इथे दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरलेले. त्याचबरोबर इथे चटणीसाठी आपण खोबरा घेतला आहे, नारळ, ओला नारळ आहे. इथे इथे सुद्धा मिरच्या आहेत, ह्याची आपण एक पेस्ट बनवणार आहोत वड्यांमध्ये घालण्यासाठी. इथे शेंगदाणे आहेत, हे सुद्धा चटणीसाठी आहे. इथे भाजलेला जिरा आहे, हा पण आपण चटणीत घालणार आहोत. इथे बारीक चिरलेला कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येतो. इथे मीठ घेतलं आहे आपल्या चवीनुसार, स्वादानुसार. आणि इथे लाल मिरच्या आहेत, याच मिरच्यांची आपण चटणी बनवणार आहोत. याची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण क्रिस्पी क्रंची आणि जे हातगाड्यांवर भेटतात ते दाल वडे तयार करणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजलं असेल, साहित्य तुम्ही पाहिले असतील कशा प्रकारे काय काय केलं आहे. डाळीला आपण ओव्हरनाईट अशी भिजवली आहे, स्वच्छ तिला धुवून घेतलं आहे दोन ते तीन पाण्यात. त्यानंतर रात्रभर तिला आपण भिजण्यासाठी ठेवली होती. तुम्ही सुद्धा रात्रभर ठेवा. ओव्हरनाईट ठेवल्याने व्यवस्थित अशी भिजली जाते, फुलली जाते डाळ. त्यानंतर लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना सुद्धा आपण आहे ना गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. एक एक ते दीड तास तुम्ही ठेवू शकता. मी एक तासापूर्वी त्यांना भिजत ठेवल्या होत्या मिरच्यांना. शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे भाजून चटणीसाठी. नारळ आहे ओला तो सुद्धा आपण चटणीत घालणार आहोत. तर ह्या प्रकारे संपूर्ण काही इंग्रेडिएंट घेतले आहेत जे परफेक्ट असे दाल वडे बनवायचे आहेत. ते तुम्हाला पुढे मी प्रोसेस दाखवेन, आपण डाळीला कशा प्रकारे मिक्सरला ग्राइंड केली आहे, कशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस केली, ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. आणि मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ तर पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत मित्रांनो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करत नाहीत. तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब आणि लाईकला शेअरला काय पैसे वगैरे नाही आहेत. छान छान अशा कमेंट करत जा, मोटिवेशन लेवल वाढते, आम्हाला सुद्धा खूप छान वाटतो. माझ्या मंडळी जी पूर्ण फॅमिली आहे, घरची मंडळी, त्यानंतर जो माझा काय ग्रुप आहे जो आपण शूट वगैरे करतो त्यांनासुद्धा आवडेल आणि मलासुद्धा आवडेल. तर मित्रांनो प्लीज चॅनलला आहे ना सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईबला काहीच पैसे वगैरे नाहीत, लाईकला सुद्धा पैसे नाहीत, तर एक सबस्क्राईब लाईक खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण एवढी सगळी मेहनत करून मी तुमच्यासाठी अशा नवीन नवीन रेसिपी आणत राहतो, शेअर करत राहतो. तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करत चला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य तर तुम्ही जाणून घेतले आहेत, काय काय घेतले आणि कशा प्रकारे आहेत ते. तर झटपट चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण इंग्रेडिएंट घेतले, जी आपण लाल चटणी बनवणार आहे ना ती लाल चटणी बनवून घेऊया. इथे मिरच्या आहेत, क्वांटिटी पाहू शकता एक पंधरा ते वीस मिरच्या मस्त त्यांना भिजून घेतलं आहे गरम पाण्यात. त्यानंतर पन्नास ग्राम शेंगदाणे आहेत, हे सुद्धा भाजून घेतले आहेत. इथे लाल मिरच्यांमध्ये आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत चटणीत. जिरा आहे भाजलेलं, मीठ आहे चवीनुसार आणि इथे अर्धा निंबू घेतला आहे. आता सर्वात अगोदर ह्या लाल मिरच्या आहेत ना या घालूया मिक्सर जारमध्ये आणि याची सुंदर अशी एक चटणी बनवून घेऊया. आता लाल मिरच्यांनी काय होईल मित्रांनो, लाल कलर येईल, रंग येईल छान असा. हा पाणी घेऊ नका तुम्ही. त्यानंतर ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत पाच ते चार ह्या घालूया. त्यानंतर हे भाजलेले शेंगदाणे घालूया, गरजेनुसार जिरा घालूया आणि हा जो खोबरा आहे ना नारळ, ओला नारळ, तो सुद्धा घालूया आणि याची एक परफेक्ट अशी चटणी बनवूया. आता तुम्ही याच्यात आहे ना कोथिंबीर वगैरे सुद्धा ॲड करू शकता. घालूया चवीनुसार मीठ आणि आपल्या गरजेनुसार पाणी घालून आहे ना ही एक चटणी बनवून घेऊया. आणि नंतर कशा प्रकारे हिला आपण तडका दिलाय, फोडणी दिली ना, हे संपूर्ण जाणून घेऊया. हे सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर आता पाणी तर मी घालणार नाही, ऑलरेडी मिरची आहेत त्यात मी पाणी सोकलं आहे. तर चला याची एक पेस्ट बनवून घेतो पातळ अशी आणि पुन्हा तुम्हाला मी भेटतो. तर मित्रांनो पहिली स्टेप आपली पूर्ण झाली, पहिली प्रोसेस तुम्ही इथे पाहू शकता. जी लाल चटणी पण बनवली आहे ना व्यवस्थित अशी ग्राइंड करून घेतली आहे. आता हिला काय करूया आपण, ह्या चटणीला आहे ना फोडणी देऊया. फोडणी देऊन तिला ठेवूया फ्रीजमध्ये, थंड होईल, छान अशी टेस्ट येईल. निंबू वगैरे घालूया आणि तिला सेट होईपर्यंत आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो तिला छान अशी फोडणी देऊया. तर मित्रांनो फोडणीची तयारी करूया. सर्वात अगोदर फ्राय पॅनमध्ये घालूया तेल. आपल्याला फक्त फोडणीच द्यायची आहे आणि छान असा तिला तडका देऊन आहे ना चटणीचा फ्लेवर स्वाद वाढवायचा आहे. तर तेल आपला गरम झाला आहे, इथे तुम्ही फ्रेश कढीपत्ता घ्या, कढीपत्ता घालूया याच्यात. कढीपत्त्याला आहे ना व्यवस्थित असा तडकून द्यायचा आहे. त्यानंतर हा जो जिरा आहे ना हा सुद्धा घालायचा आहे. तुम्हाला जर राई आवडत असेल तुम्ही राई सुद्धा घाला, मला आवडत नाही म्हणून कोणत्याच रेसिपीत तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल राई वगैरे. तर आपला जिरा आणि कढीपत्ता आहे ना व्यवस्थित फ्राय करून घेऊया, तडकून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो जिरा आणि कढीपत्ता व्यवस्थित तडकला आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी चटणी आहे ना तुम्ही पाहू शकता लाल चटणी ही घालूया आणि एक दोन मिनिटं फक्त शिजवून आहे ना हिला फ्रीजमध्ये ठेवूया. एकदा एकजीव करून घेतो व्यवस्थित. आणि हा तडक्यावाली चटणी आहे ना ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा. आता फ्रीजमध्ये ठेवण्याचं कारण एकच आहे की जे आपण स्ट्रीट साईड खातोय ना हातगाड्यांवर ते बर्फ टाकतात चटणीमध्ये, तर आपल्याला बर्फ वगैरे टाकायचं नाही, कारण चटणीची लाईफसुद्धा वाढते, कारण ते धंदा करतायत, कधी माल संपायला टाईम लागतो, त्यामुळे बर्फ वगैरे घालतात. आपण बर्फ वगैरे घालणार नाही आहोत. हिला साईडला ठेवून फ्रीजमध्ये ठेवूया, सेट होईल व्यवस्थित आणि पुढची प्रोसेस करूया. आता आपण मीठ वगैरे घातलं होतं तरीसुद्धा तुम्हाला जर आवश्यकता वाटली मित्रांनो तर टेस्ट करून मीठ घालूया. तर चला चटणी आपली सेट आहे, चटणी ठेवूया आणि पुढे जी चण्याची डाळ आहे तिला कशा प्रकारे आपण ग्राइंड करतोय ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो तुम्हाला चटणीची प्रोसेस समजली असेल. आपण आहे ना साऊथ इंडियन पद्धतीतले हे दाल वडे बनवतो त्या पद्धतीतली चटणी बनवली, पण त्याच्यात आपण राईच्या जागेवर जिऱ्याची फोडणी दिली आहे, कारण तुम्हाला मी मगाशी सांगितलं राई मला आवडत नाही म्हणून तुम्ही राईची फोडणी द्या. चटणी आपली सेट आहे परफेक्ट, निंबू वगैरे घातला आहे. आता तिला फ्रीजला ठेवा, थंड करा. आता पाहू शकता इथे जी आपली डाळ भिजवली होती ना ओव्हरनाईट, ती सुद्धा व्यवस्थित फुलली आहे. आता याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, संपूर्ण पाणी. आणि ही जी डाळ आहे ना हिला जाडसर अशी वाटायची आहे. याच्यातली आहे ना अर्धी डाळ, अर्धी म्हणजे तुम्हाला मी दाखवतो पुढे, थोडी डाळ आहे ना काढून ठेवायची, जेव्हा आपण दालवड्यांचा बॅटर बनवू ना त्याच्यात ही अख्खीच घालायची आपल्याला आणि बाकी आहे ना पाणी न वापरता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची मिक्सरला. त्याचबरोबर हा जो अद्रक आणि मिरच्या घेतल्यात ना ह्यासुद्धा त्या डाळीसोबत वाटायचे आहेत. पुढे मी एखाद्या क्लिपमध्ये दाखवेनच, कारण ही प्रोसेस मग खूप मोठी होतात, व्हिडिओ खूप मोठे होतात आणि तुम्ही बोर होतात व्हिडिओ पाहण्यास, म्हणून आहे ना जेवढं शॉर्टकटमध्ये होईल तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सर्वात अगोदर याचं पाणी काढून घेतो संपूर्ण आणि पाणी न घालता ही जी डाळ आहे ना ती आपण वाटून घेणार आहोत, ग्राइंड करणार आहोत. तर चला पटकन आहे ना हे ग्राइंड करून घेतोय आणि दाल वड्यांचा बॅटर बनवून दाल वडे फ्राय करून पावसात खाण्यासाठी कुरकुरी क्रिस्पी असे दाल वडे परफेक्ट बनवून तुम्हाला मी दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी डाळ आहे ना चण्याची डाळ, त्याच्यातलं पाणी वगैरे ड्रेन करून घेतलं आहे आणि एक वाटी डाळ आहे ना मी सेपरेट काढून घेतली आहे. हिला आपल्याला वाटायची नाही दरदरा, ही अशीच त्या बॅटरमध्ये घालायची. तर हिला साईड करूया. सर्वात अगोदर मिक्सर ग्राइंडरमध्ये आहे ना तुम्ही डाळ घ्या, पाणी वगैरे वापरू नका, थोड्या थोड्या क्वांटिटीत घ्या, कारण व्यवस्थित डाळ आहे ना जी आपली वाटली जाईल, दरदरी अशी वाटली जाईल. तर क्वांटिटी कमी घ्या आणि मिक्सरला आहे ना दरदरी अशी वाटून घ्या. तर चला मी एकदा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जाडसर अशी ठेवायची आहे आणि पुढची प्रोसेस करूया. संपूर्ण काय प्रोसेस दाखवणार नाहीत, वारंवार तेच तेच. एक मिक्सर जारमध्ये तुम्हाला थोडी डाळ अशी पेस्ट करून दाखवतो, दरदरी वाटून दाखवतो आणि पुढच्या ह्याच्यात ह्या मिरच्या आणि जो अद्रक आहे ती घालून एकदा वाटून दाखवतो. तर चला झटकन वाटून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. मित्रांनो पाहू शकता तुम्ही परफेक्ट अशी ग्राइंड केली आहे डाळ, पाहू शकता पाणी न घालता. तुम्हाला सुद्धा अशी जाडसरच ही डाळ आहे ना तिला ग्राइंड करायची. तर चला हिला काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस जी पुन्हा एकदा दाखवणार आहे तुम्हाला मी मिरची अद्रक घालून ती सुद्धा वाटून घेऊया, पेस्ट करून घेऊया. ह्या प्रकारे आहे ना तुम्ही सुद्धा जाडसर असा बॅटर बनवा. पाहून घ्या एकदा बॅटर, पाणी न वापरता ह्या प्रकारचा बॅटर आपण तयार केला आहे. तर पुन्हा ही जी पाहू शकता तुम्ही मिरची आणि अद्रक आहे हा घालूया आणि त्याचबरोबर डाळ घालून आहे ना तिला सुद्धा ग्राइंड करून घेऊया. तर ह्या प्रकारे इथपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. आपण चटणी कशा प्रकारे बनवून घेतली, लाल चटणी जी दालवड्यांसोबत खाण्यासाठी, त्यानंतर डाळीला कशा प्रकारे ग्राइंड केलं मिरची अद्रक घालून. तर इथपर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, पाहिला असेल. तर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, लाईक करा. आता हात आहेत ना स्वच्छ धुवून घ्या, कारण आपल्याला बॅटर तयार करायचे. तुम्ही इथे पाहू शकता आपली जी डाळ आहे ना मस्त अशी जाडसर वाटली आहे, भरड भरड वाटली आहे, पाणी वगैरे घातलं नाही त्याच्यात.
तर तुमच्याकडनं चुकून जर असे पातळ वगैरे झालं ना बॅटर, पहिल्यांदा जे रेसिपी बघतायत बनवतायत ना त्यांच्याकडनं ऑफकोर्स चुका होतात, तर घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. तुम्ही त्याच्यात हे ना तांदळाचं पीठसुद्धा घातलं ना तरी क्रंची क्रिस्पी अशी कुरकुरी होत आहेत. पण हे साऊथ इंडियन पद्धतीतलं बनवतो आपण, जास्त काय त्याच्यात मिक्स करणार नाहीत, ॲड ऑन करणार नाही आहोत. तर थोडंसं तांदळाचं पीठ जरूर घाला जर पातळ झालं असेल तर. आता सर्वात अगोदर ही जी डाळ आहे ना आपण ठेवली होती, पाहून घ्या, ही डाळ घालूया याच्यात. एक वाटी डाळ ठेवली होती. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हा दोन कांदे होते, हे सुद्धा हे सुद्धा घालूया. त्यानंतर इथे कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचा स्ट्रॉंग असा फ्लेवर स्वाद येतोय. कढीपत्ता जेवढं तुम्ही जास्त घालाल ना तेवढा सुंदर असा स्वाद येईल. आणि ही फ्रेश कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर घालूया वरनं. आता याच्यात आहेत ना काही लोक काळा मिरीसुद्धा घालतात, त्याच्याने पण सुंदर फ्लेवर येतो, पण आपण घालणार नाही आहोत दाल वड्यात. चवीनुसार मीठ घालूया आणि हा संपूर्ण जो बॅटर आहे ना त्याला मस्त असं एकजीव करून घेऊया. आता काय होईल, कांद्यात सुद्धा पाणी असतो, त्यामुळे जर पाण्याची कमतरता आपल्याला भासली तर हा कांदा आहे तो सुद्धा पाणी रिलीज करेल आणि आपला बॅटर व्यवस्थित ठीक होईल. पाणी वगैरे घालू नका आणि परफेक्ट असे दाल वडे बनतील. तर एकदा हा संपूर्ण बॅटर आहे ना एकजीव करून घेतो आणि पुढे याचे वडे बनवून आहे ना झटपट त्यांना फ्राय करून गरमागरम क्रिस्पी क्रंची असे दाल वडे रेडी करून घेऊया. खूप साऱ्या व्हिडिओ आहेत, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, रेसिपी आहेत, पण ही माझ्या पद्धतीतली जिथपर्यंत मला जमतो येतोय त्या पद्धतीतली ही रेसिपी आहे, तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, एक तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा. पावसात तुम्ही सुद्धा गरमागरम दाल वडे आणि चटणी, त्याचबरोबर चाय कॉफीचा आनंद घ्या. आता सांबारसुद्धा बनवतात, खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवतात, पण मी तुम्हाला आहे ना लाल चटणी बनवून दाखवली आहे. खोबऱ्याची चटणी नक्कीच आपण कधीतरी बनवूया, दाखवेन ते सुद्धा. आणि सांबारची रेसिपी आहे ना ती एक सेपरेट तुम्हाला रेसिपी बनवून दाखवेन, कारण मग व्हिडिओ आहे ना खूप मोठे होत आहेत त्यासाठी. तर चला, बॅटर तर ऑल सेट आहे, पाहू शकता तुम्ही, सुंदर संपूर्ण बॅटर एकजीव झाला आहे, मिक्स झाला आहे. आता पटापट याचे वडे बनवून घेतो, ती सुद्धा प्रोसेस दाखवणार नाही आहे, कारण साबुदाणे वड्यांची तर तुम्हाला मी दाखवलं, त्या सेम पद्धत आहे, प्रोसेस आहे. असे गोल गोल त्याच्या आधी लाडू बनवा आणि आपल्या हातावर प्रेस करून येणं पाहू शकता तुम्ही. पण एवढं आहे का हे दाल वडे आहेत ना, ह्याची हे जे साईड आहेत ना ही पातळ करायचे, असे पातळ करा, मधोमध जाड राहिले तरी काय हरकत नाही, त्याच्याने क्रिस्पी क्रंची असे दाल वडे होत आहेत. तर चला संपूर्ण वडे रेडी करतो आणि पुन्हा फ्राय करून येणार सर्व करतो आजची रेसिपी. तर मित्रांनो पहिला बॅच आपण तेलामध्ये सोडला आहे, पाच वडे मी सोडले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि तेलात बबलसुद्धा आहेत, म्हणजे तेलाचा टेम्परेचर खूप छान आहे. आता यांना आहेत ना मस्त असं स्लो गॅसवर, मंद गॅसवर आहेत ना फ्राय करून घ्यायचे आहेत. एक लालसर क्रिस्पीपणा क्रंचीपणा येई तोपर्यंत छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे आहेत ना गॅसचा फ्लेम स्लो ठेवा आणि मंद गॅसवर आहेत ना संपूर्ण जे दाल वडे आहेत ना त्यांना फ्राय करून घ्या. अजून तुम्हाला मी मागेच सांगितलं, जर क्रंची क्रिस्पीपणा जर हवा असेल ना तर तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ जरी घातलं ना तरी चालेल, पण आपण ते काय घातलं नाही, कारण आपण साऊथ इंडियन पद्धतीतलं बनवतो. जेव्हा आपल्या देसी पद्धतीत आपण बनवतो तेव्हा भरपूर सारे असे आयटम्स आहेत त्याच्यात आपण ॲड करतो. लसूण आहे, काळा मिरी आहे, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, पण आपण हे सर्व घातलं नाही आहे. मिरचीची पेस्ट, अद्रकची पेस्ट करून घातली आहे. तर चला सुंदर असे दाल वडे फ्राय करून घेतो, शिजवून घेतो आणि शेअर करतो तुमच्या समोर ही साऊथ इंडियन डिश, ज्याच्यात आपण बनवले दाल वडे आणि लाल स्पायसी तिखट अशी चटणी. तो फायनली मित्रांनो आपले जे दाल वडे आहेत ना ते रेडी झाले आहेत, सर्व केले आहेत. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. त्याचबरोबर ही जी आपण लाल चटणी बनवली आहे ना ती सुद्धा मस्त अशी थिक झाली आहे. तर चला एक बाईट घेऊया आणि बाईट घेऊन तुम्हाला रिव्ह्यू देतो कशा प्रकारे क्रिस्पी क्रंची असे आपले वडे तयार झाले आहेत. एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो फायनली आपले जे दाल वडे आहेत ना साऊथ इंडियन पद्धतीचे आपण दाल वडे बनवले आहेत आणि त्याचबरोबर लाल तिखट चटणीसुद्धा बनवली आहे. तर खूप सुंदर असे वडे बनले आहेत, तुम्ही पाहू शकता वडे क्रिस्पी क्रंची असे वडे बनले आहेत गरमागरम. आणि आत जो बॅटर आहे ना तो सुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे, फ्राय झाला आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा, पाहू शकता.
आवाज आहे का, क्रंची असे क्रिस्पी कुरकुरीत झाले आहेत. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो या रेसिपीचा, व्हिडिओचा. तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा. तर मित्रांनो जो आपण वडा तुम्हाला दाखवला होता ना तोच वडा आपण घेणार आहोत. मस्त गरम आहे. एकदा अशीच बाईट घेऊया जे आपण त्याच्यात मिरचीची पेस्ट, अद्रक मिरचीची, त्यानंतर कढीपत्ता वगैरे घातला होता, कांदा वगैरे घातला होता, व्यवस्थित फ्राय झाला, शिजला गेला, पाहू शकता स्ट्रक्चर, रंगत. तर एक बाईट याचीच घेणार आहोत. याचा सुद्धा आवाज तुम्ही ऐका, क्रिस्पीपणा खूप सुंदर झाला आहे. थोडा आपण चटणीमध्ये डीप करूया, चटणीचा सुद्धा स्वाद घेऊया. चटणी सुद्धा खूप छान झाली आहे. तुम्ही या चटणीत जर टोमॅटो सुद्धा ॲड केला ना तरी सुद्धा चालेल, पण आपण टिपिकल साऊथ इंडियन दाखवली. फक्त आहे ना जो जिऱ्याचा तडका दिलाय तो आपल्या पद्धतीतला दिलाय, कारण मला राई आवडत नाहीये, पुन्हा सांगतोय, म्हणून मी राईची फोडणी कधीच देत नाही. तुम्ही एवढ्या रेसिपी पाहिल्या असतील, राई वगैरे कधीच घातला नाही. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा क्रिस्पी क्रंची आणि आनंद घ्या मित्रांनो. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जे आपण रोड साईड म्हणजे हातगाड्यांवर किंवा हॉटेलला जे दाल वडे भेटतायत ना त्याच पद्धतीतले दाल वडे आणि लाल चटणी बनवून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. कुरकुरीत क्रिस्पी क्रंची असे दाल वडे आपण बनवले आहेत. त्याच्यात काय काय साहित्य घातले ही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. चटणी कशा प्रकारे बनवली आहे ही संपूर्ण माहिती दिली आहे. तर I hope so मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल मित्रांनो ना तर एक सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा. तुम्ही सुद्धा घरी बनवा. कमीत कमी साहित्यात कमीत कमी खर्चात बनणारी ही डिश रेसिपी आहे. खाण्यात खूप स्वादिष्ट अशी डिश आहे. एकदम टिपिकल साऊथ इंडियन स्टाईलमध्ये ही बनवलेली रेसिपी आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल मित्रांनो तर पुन्हा एकदा सांगतोय, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.